अगं सुनबाई, जरा नीटनाटकं काम करावं.
हा करते. ती एक डंगरी बाय नुसतं कुरकुर कुरकुरच करत राहते.
हा, चांगलं करा म्हणलं की डगरी डुगरी म्हणत राहायचं.
मग करते ना, आता दिसा ना का?
चांगलं काम करा म्हणलं तर नाही करायचं चांगलं, घेतली एखादी डोक्यावर तरी काय जायचंय. अगं हे काम करणं म्हणलं नीट. अगं काय तरी बाई, नुसतं त्याला काय पाहिजे, लाली लावायची, गळ्यात झिल्या सोडायच्या. आणि काम म्हणलं का मला माघारी बोलायचं आणि डगरीला काय येत नाही म्हणायचं. करा बाई, काय करायचंय तुम्हाला तर.
मग आणायची लेकाला बिगर लाली वाली लावायची, कशाला मला आणलं?
अगं बाई, बिगर लाली वाली तर आणली होती, पण इथं ना लेखाने घेतली डोक्यावर म्हणून इथं नाही ती नकरी चालली.
हा मग माझ्या नवऱ्याला आवडतं, तुम्हाला काय होतंय?
तुमच्या नवऱ्या रोज आवडत, पण मला नाही आवडत. घरात काय दुसरे माणसं नाहीत का?
मग तुम्ही जावा, नाही आवडत तर जावा कुठं दुसरीकडं.
त्यासाठी तर आली का काय?
हा त्यासाठीच आली काय?
काल नाही आली.
बडबड कुरकुर कुरकुर रोज नुसतं तेच, उठलं की तेच.
अगं आवडतच नाही मला, पण लई सहन करते लेखासाठी.
मग करावंच लागन, राहायचं असलं तर करावं लागन, नाही तर नीट निघायचं.
पण इतकं नाही करा, पण जरा मापात राहा.
हा तीन टाइम खायला देतो तेच लई, ते बी दिलं नसतं माझ्या जागा दुसरी असती तर.
अगं माय नवऱ्याच आहे, काय उपकार करते काय मला?
हा तो नवऱ्याचं माझ्या नवऱ्याचं नाही का?
हा, अगं तुझ्या नवऱ्याचं मग होईल मी गेल्याच्या नंतर.
तो नवऱ्याचं नाही, माझ्या नवऱ्याचं नाही का?
हा, तुझ्या नवऱ्याचा आताच नाही, मी आहे तेव्हा.
हा तू आहे तर मग कशाला केलं, राहून द्यायचं लेक तसाच.
हा, लेखाला कसं काय कसं होईल?
बडा बडा करीत राहते, खापराचं तोंड असं फुटलं असतं तो म्हातारे डंगरी.
मला वाटतं जरा व्यवस्थित राहील. हा का हा हा, अगं मला वाटतं तू आळ्या मोळ्याची असं म्हणून माझ्या पोराचं लग्न केलं.
हा मग काय गावात फिरत आहे काय?
अगं गावात फिरल्याला बरं, इतकी तर आड्या खोड आहे.
हा हा काय खोड तुझ्या अंगात नाही का खोड?
हा, लोकांना लई चांगली दिसती.
तुझ्या अंगात नाही का नुसती बडा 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 कसं काय मला झोका देते रात्रंदिवस, काम करा हे करा तरी तुझं कुरकुर कुरकुर.
अगं मला माझं तोंडच बडबड करत आहे, पण तुझ्या तू या किती काळ चलत येत गपचिप.
मी येऊन राहिली नाही तर गेली असती दुसरी लेकापाशी.
हा, खोड्या करतीस.
हा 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 घर सोडशील.
हा, अगं इथं मजा आहे ना, कशाला घर सोडशील? हा,
उग वाटतंय जाऊ द्या जाऊ द्या, बोलत नाही तर फायदाच घेती.
फायदाच घेणारी बाई नाही मी.
हा माहितीये, येऊ दे त्याला, दाखवते कसं काय असतंय तर.
वाळून टाकलं बोलू बोलू काही बी.
हा
उग माणसाला वाटतं न ग जगात माहिती करायचं, घराच्या आत मला जाळू जाळू घेतलंय.
हा अगं जरा पण तो तोंड गोड नाही ना, सारखी बडा बडा काम केलं तरी नाही केलं तरी बी.
हा, सारखं खोड्या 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 सारख्या खोड्यात.
हा खोड्या खोड्या तुलाच बोलता येते, मला नाही बाई येत बोलता येऊ.
हा, एक मागे टाकलं की दुसरं करून ठेवती.
हा घास आता तू राहिलेलं, मी नाही घाशीत, मी रिकामी नाही आता.
काय केलं रे कवा नवरा आला की घेते आपल्याला दाखीती नवऱ्याला, सदर हातात घालती, मी रानात काम करते, मी घर पुसिते.
हा हा हा
आणि नवरा आणि नवरा गेला की साहेबीन होती, साहेबीन होऊन बसली आणि कर म्हणती तुला येत आहे मला येत नाही.
मग हे काय मग हे कोणी केलं? मी नाही केलं, कोणी केलं? हा हा साहेबीन. हा हा बर बाजारला लय बोलली आता तोंड फुटल, राहू दे.
आणि आणलाय गावंडळ बघू.
आता मला काही बोलायचं नाही आणि मी तुम्हाला बोलणार नाही. आता सांगायला, आता आतापर्यंत आर तुला बोलले, आता नीट बोलते, आता नीट बोलायचं मला काय.
काय झालं रे? काऊन भांडण चालू का बाई?
आता विचारा सून बाईला.
हा
होय,
तात्या तुम्ही सांगा.
तिला विचारा, काम करत असलं तर नुसती बडा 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 बडाच करीत राहते, गप बसतच नाही.
काय त्या सगळ्या गावात आला तर उठला मी सगळं ते सगळं परेशान झालो.
तात्या
इथं राहा का नाही का गाव पळून कुठं आम्ही सगळं शेजारी.
तात्या तुम्हीच विचारा, मी भाड्यासारखी बाई का?
काय सुनन काय सासून यालाच म्हणते तर काय तू
हा?
काय बोलती बाई म्हातारी, तिलाच खोटं.
कमाल आहे ना तुमच्या पुढं. असे तुमच्या आणि सासून सुन नाही पाहिलेलं आहे.
नाही बाई, मला सुनच लय अगोदर भेटली, काय करू?
आम्हाला सासू लय गुणाची भेटली भैया, काय बघायचंय.
सारखं तुमचे भांडण आहेत. सकाळचं बघतो भांडण, सांजचं बघतो भांडण, दुपारा बघतो भांडण, काय मग
अहो ती काम केलं तरी ती बडा बडाच करीत राहते.
अहो काम सांगितलं की भांडायची, काम सांगितलं की भांडायची.
आता ही फरशी पुशीत होती, आता काय करत होती? मला म्हणते असं पुस तसं पुस, मला कळत नाही का? मी माझी मी करते ना, हिला गप असं तीन टाइम खायला देत होते, बस आपलं खायचं बसायचं गप, काय गरज आहे?
काय कमाल आहे यार, इतकं भांडणं असतात का? जा या गावात सगळ्या सासू सुना आहेत, पण तुमच्यावर नाही पाहिलं बा.
लेक बी हिंडतो आणि हिची कुरकुर राहायचं तरी कसं, मला तर नको नकोच झालं बाई आता.
नाही नाही, आज सारखे भांडणं असतात का? याला काय पद्धत आहे का?
आणि नवरा जपतोय ना, हे बोलायचं असतं नुसतं, घर कुठं सोया वाटत.
हा नवरा जपत असेल, नवरा गेले की भांडत ती मला, काय नवरा जपवतो म्हणे.
हा, आणि मला भिव घालती.
हा
अगं तुला हाकून दिलं तरी जायची नाही, एवढं आईस आहे
अरे पोरी तू तरी बोलत जाऊ नको ना.
मग ती बोलल्यावर काय आता मी कवर सहन करायचं?
घरात, एवढा थाट यायचं.
रोजच बोलते, रोजच कुरकुर कुरकुर असते तिची, गप बसतच नाही
हा,
मी आता तिकडे मी शिरूरला चाललो होतो, पण तुमचं भांडण ऐकून मला इकडे यावं लागलं.
अशी.
हे चुकीची वागायची सून म्हणून रोज भांडायचं. आमचे कदर आली, नको नको झालंय.
काय करते?
मी जाते, तूच राहा, तूच राहा लेकाला भाकरी, मी जाते.
व्यवस्थित काम नाही करायचं, काय नाही करायचं, आणि नुसतं नटायचं, बसायचं, जेवायचं, आणि नवरा आला की दाखायचं मी काय करते बघा, आई काय करीत नाही.
अरे असे भांडणं नसते तर सारखं रोजच उठलं तुमचे भांडणं येतं.
कोण भांडतय ती भांडल्यावरच भांडते मी.
काय झालं आई?
तुला बायकोचीच माया येणार, तुला सांगून काय उपयोग आहे? मानाची बस फुटक जाते बाबा मी बापली मी तुम्ही दोघंच राहा.
राव तू कुठे गेलता रे?
अगं आई तर
आता कुठे जायचंय?
माझं नशीब फुटकं आहे ना, माझ्या बापली जाते कुठं तरी.
लोकांना तमाशा दाखवते ती आता मुद्दाम दिशा दिशा.
काय बायको नीट आहे आपल्या इथं भांडणं करू नका दोघी जणी.
हा
का असलं तुला फुटकं मी आहे ना तुला.
काय नाही, बायको कुणच करवडीतून बायको कुणच बोलतो.
तुलाच बोलतोय ना मी, बायको थोडं बोलतोय. काय झालं का? काय केलंस तू हिला?
मी फरशी पुशीत होते बडा बडा, मग काय रोजच ऐकून घ्यायचं का मी?
मग तुला कळत नाही का? जरा समजून घ्यायचं काय गोष्टी.
काय कळत नाही का रोज रोज?
अरे अरे त्या पोरी जरा तू समजा बाबा, काय होतं बोललं का?
तर तोंड आवर ना, तुझं तोंड असं लागलं बोलायला फार
काय बोलत नसतं त्या म्हातारे.
हा माझं मला सांगा तुम्ही.
तिला घरातले सारे माणसं हाकून द्यायचे पड येतो, म्हणजे
हा
अरे म्हातारे तू तर बोलत जाऊ नको सारखं.
मग नवरा इकडं तिकडे गेला म्हणजे मग आईस करायची खुशाल घरात एकटीने.
मी काय म्हणते, तीन तीन टाइम खायला देतो तर गप पडा, मी माझं करते ना.
मग बडबड कशाला करायची?
हा
बडबड कशा आणि मग या हाताने बडबड करायची ते असंच बरं आहे का?
काय बडबड करायची? हा
कुणी ते पाणी प्यायला इथं जाते बापली बी
हा पाणी प्यायला.
कुठं झालं आता?
जाते, मानाची बस फुटकई.
अगं थांब, काय झालंय?
आणि तू सगळं बाजूला.
अरे म्हातारे कुठं जाती काय?
अगं तो हा तुला कळा ना, मला कशा सांगू तू?
आता ते झालं पण कुठं जायचं आता?
जाते बापली कुठं बी.
तमाशा दाखवाय लोकाला बाहेर.
अरे कशाला आहे म्हातारे?
माझा तमाशा माझा
आवर ना जरा.
हा
तमाशा अगं रोज लोक बघत येत, आणि आता पाहिलं मग काय झालं?
हा हा हा
अरे म्हातारे
हा,
जा जा.
कशाला जाते म्हातारे?
मला लगेच मला राहायचंच नाही आता.
ए अरे आई जरा म्हातारे महत्व.
आई.